नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण भेट देणार आहोत महाराष्ट्रातील 10 प्रसिद्ध आणि पवित्र मंदिरांना. चला तर मग सुरू करूया हा आध्यात्मिक प्रवास. नंबर 1, सिद्धिविनायक मंदिर, मुंबई. हे मुंबईमध्ये प्रभादेवी येथे स्थित आहे. भगवान गणपतीचे हे मंदिर मुंबईकरांचे मुख्य श्रद्धास्थान आहे. येथील गणेश मूर्ती स्वतःसाठी सिद्ध मानली जाते आणि इथे दर्शनाने मनोकामना पूर्ण होते असे मानले जाते. नंबर 2, श्री महालक्ष्मी मंदिर. हे कोल्हापूरमध्ये आहे. हे देवी महालक्ष्मीचे प्रमुख शक्तिपीठ आहे. कोल्हापूरची अंबाबाई देवी भक्तांना वैभव आणि समृद्धी प्रदान करते असे मानले जाते. नंबर 3, त्र्यंबकेश्वर मंदिर. हे नाशिकमध्ये स्थित आहे. त्र्यंबकेश्वर मंदिर 12ही ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. गोदावरी नदीचा उगम येथे झाला असून हे शिवभक्तांसाठी अत्यंत पवित्र स्थळ आहे. नंबर 4, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर. हे मंदिर पंढरपूर येथे स्थित आहे. विठ्ठलाची पंढरी म्हणजे वारकऱ्यांसाठी जीवनाचे सार. येथे लाखो भक्त दर्शनासाठी येतात. विशेषतः आषाढी व कार्तिक एकादशीच्या यात्रेसाठी लाखो भाविक येथे येतात. नंबर 5, शिर्डी साईबाबा मंदिर. हे अहमदनगरमध्ये शिर्डी येथे स्थित आहे. साईबाबांचे शिर्डी मंदिर एक जागतिक स्तरावरील श्रद्धास्थान आहे. येथे भक्तांना बंधुभाव, प्रेम आणि शांती यांचा अनुभव मिळतो. नंबर 6, गणपतीपुळे मंदिर. हे मंदिर रत्नागिरीमध्ये स्थित आहे. समुद्रकिनारी वसलेले हे मंदिर निसर्गरम्य ठिकाणी आहे. येथील स्वयंभू गणेश मूर्ती आणि शुद्ध हवेचा अनुभव भक्तांना मंत्रमुग्ध करतो. नंबर 7, ज्योतिबा मंदिर. हे मंदिर कोल्हापूरमध्ये स्थित आहे. हे मंदिर ज्योतिबा देवाला समर्पित आहे, जो महालक्ष्मीचा सहाय्यक देवता मानला जातो. येथे चैत्र यात्रा अत्यंत प्रसिद्ध आहे. नंबर 8, अक्कलकोट स्वामी समर्थ मंदिर. हे मंदिर सोलापूर जिल्ह्यात अक्कलकोट येथे आहे. स्वामी समर्थ महाराजांचे हे निवासस्थान भक्तांच्या समस्यांचे निराकरण करणारे स्थान मानले जाते. येथे येणाऱ्या प्रत्येकाला मानसिक शांती मिळते. नंबर 9, भद्रकाली मंदिर. हे मंदिर नाशिक येथे स्थित आहे. नाशिकच्या भद्रकाली देवीचे मंदिर ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचे आहे. देवी भद्रकाली नाशिक शहराची रक्षक मानली जाते. नंबर 10, बालाजी मंदिर. हे मंदिर नारायणपूर, पुणे येथे स्थित आहे. तिरुपती बालाजी मंदिराच्या धर्तीवर बनवलेले हे मंदिर भक्तांसाठी पुण्यस्थान आहे. इथे भक्तगणांना बालाजींचे प्रत्यक्ष दर्शन झाल्यासारखे वाटते. तर ही होती महाराष्ट्रातील 10 प्रसिद्ध मंदिरे, त्यांच्या स्थळांची माहिती आणि खास वैशिष्ट्ये. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटूया एका नवा विषयासह. धन्यवाद.